उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचचा उद्घाटन सोहळा आज कोल्हापुरात पार पडणार आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते हे उद्घाटन होईल. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि इतरही काही मंत्री उपस्थित राहतील. या कार्यक्रमामुळे मोठा पोलीस बंदोबस्त कोल्हापुरात तैनात करण्यात आलाय. कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सोलापूर या जिल्ह्यांसाठी हे सर्किट बेंच असेल. गेल्या 40 वर्षांपासून कोल्हापूरला उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं अशी मागणी होती आणि अखेर आज ही मागणी पूर्ण होते. तर या संपूर्ण सर्किट बेंचच्या उद्घाटनाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
गेल्या अनेक वर्षांपासून कोल्हापूरकर ज्या खंडपीठाची मागणी करत होते त्या खंडपीठाची मागणी अखेर सर्किट बेंचच्या रूपानं पूर्ण झाल्याचं पाहायला मिळतंय. आज या सर्किट बेंचचा उद्घाटन सोहळा असणार आहे. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते हा जो उद्घाटनाचा कार्यक्रम आहे तो पार पडणार आहे. आज दुपारी या लोकार्पणाचा सोहळा देखील सुरू होईल. यापूर्वी आपण ही सगळी दृश्य जी आहेत ते आपण पाहतोय. कोल्हापुरात जे सर्किट बेंच सुरू झालं ते बॉम्बे हायकोर्ट सर्किट बेंच कोल्हापूर अशा नावाचे कमान असतील किंवा स्वागत कमान असतील ती सुद्धा आता या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. खरं तर कोल्हापुरातलं CPR रुग्णालय ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणच्या परिसरातल्या जुनं न्यायालय ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी हे सर्किट बेंच आहे ते असणार आहे. आणि आज या अनुषंगानं मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो देखील लावण्यात आलेला आहे. खरं तर सर्किट बेंचचं जे काम आहे ते खऱ्या अर्थानं उद्यापासून सुरुवात होणार आहे. आणि मात्र आज देशाचे सरन्यायाधीश असतील, त्याचबरोबर मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते हा संपूर्ण लोकार्पण सोहळा जो आहे तो पार पडणार आहे. ही सगळी दृश्य जी आहेत ते आपण पाहतोय की ही जी इमारत आहे ती या सर्किट बेंचची जी नवी आता इमारत जी आहे ती सज्ज करण्यात आलेली आहे. डागडुजी करून जे यापूर्वी इथं या परिसरात जे जुनं न्यायालय होतं त्याची डागडुजी करून हा सगळा परिसर जो आहे तो आता सज्ज ठेवण्यात आलेला आहे. आणि उद्यापासून सगळं कार्यालयीन कामकाज जे आहे ते या ठिकाणी सुरू होईल. या इमारतीचा एक इतिहास आहे न्यायदानाचा आणि त्याच इमारतीमध्ये आता हे सर्किट बेंच जे आहे ते सुरू होत आहे. त्यामुळं संपूर्ण कोल्हापूरमध्ये आज तयारी जर पाहिली तर कुठेतरी आनंद जर पाहिला तो उत्साहाचं वातावरण सगळ्या पाहायला मिळतं. त्यामुळं पोलीस जे आहेत ते संपूर्ण कोल्हापूरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तैनात असल्याचं पाहायला मिळतात. विशाल पुजारी, NDTV Marathi, कोल्हापूर.